कुंभ राशि अंतिम यात्रेची तयारी करून ठेवा, तुम्हाला असे पण दिवस येतील. 13 ते जानेवारी 23 सावध राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींना 13 ते जानेवारी 23 हा काळ महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. अंतिम यात्रेची तयारी करून ठेवा. याचा अर्थ प्रत्यक्ष मृत्यू किंवा एखाद्या नकारात्मक घटनेशी जोडलेला नाही. त्याऐवजी हा वाक्प्रचार जीवनातील मोठ्या बदलांचा, जुन्या त्रासदायक टप्प्याच्या समाप्तीचा आणि नव्या सुरुवातीचा प्रतीक मानता येतो. म्हणजे तुमच्या गेल्या दिवसामध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी घडल्या होत्या त्याचा अंत होणार आहे. त्या नकारात्मकतेची अंतिम यात्राची तयारी करून ठेवा. या काळात आपण जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करून स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवू शकता. कुंभ राशीचे लोक तर्कशुद्ध विचार करणारे, बुद्धिमान आणि नवीन दृष्टिकोन स्वीकारायला नेहमी तयार असतात. त्यांना नेहमीच भविष्याचा विचार आवडतो आणि समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याची इच्छा असते. 13 ते 23 जानेवारीच्या काळात खालील गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. 1. जुन्या विचारसरणीचा शेवट. काही जुन्या सवयी, नकारात्मक विचार किंवा गोंधळ यांचा शेवट होईल. नवीन विचार आणि सर्जनशील दृष्टिकोनाचा आरंभ होईल. 2. भावनिक आणि मानसिक साक्षात्कार. काही गोष्टींची जाणीव होईल ज्या तुमच्या जीवनाला नवी दिशा देतील. तुम्ही तुमच्या आतल्या शक्तीला जाणून घ्याल आणि ती जीवनात कशी वापरायची ते शिकाल. 3. नव्या जबाबदाऱ्या. तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्यांचा स्वीकार करावा लागेल. या काळात तुमची निर्णयक्षमता आणि तर्कशक्ती कसोटीला लागेल. 13 ते जानेवारी 23. 1. वैयक्तिक जीवन. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात वैयक्तिक पातळीवर काही मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. तुम्हाला स्वतःच्या भावनांना काबूत ठेवावे लागेल. काही गोष्टींनी तुम्हाला त्रास होऊ शकतो, पण संयम ठेवल्यास त्या सोडवता येतील. जुन्या भावनिक जखमांवर उपचार करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबीय किंवा जवळच्या लोकांसोबत काही गैरसमज होऊ शकतात. संवाद साधताना शांतता आणि संयम ठेवा. नवीन लोकांसोबत संबंध प्रस्थापित करण्याची शक्यता आहे, परंतु कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. स्वतःसाठी वेळ काढा. तुमच्या आवडी, निवडी आणि छंदांवर लक्ष केंद्रित करा. स्वतःच्या मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा किंवा निसर्गात वेळ घालवा. 2. करिअर आणि आर्थिक स्थिती. काम आणि पैशांच्या बाबतीत हा काळ महत्त्वाचा ठरेल. तुम्हाला नवीन प्रकल्प, नोकरी किंवा व्यवसायाच्या संधी मिळू शकतात. यासाठी सज्ज राहा. सध्याच्या नोकरीत बदल करण्याचा विचार करू शकता, पण विचारपूर्वक निर्णय घ्या.
अडचणींचा सामना करा. कामाच्या ठिकाणी काही तणावपूर्ण परिस्थिती उद्भवू शकते. त्याचा शांतपणे सामना करा आणि समस्या सोडवण्यासाठी तुमच्या टीमसोबत काम करा. आर्थिक स्थितीवर लक्ष द्या. उधळपट्टी टाळा आणि बजेटमध्ये राहून खर्च करा. गुंतवणुकीचे योग्य नियोजन करा, विशेषतः दीर्घकालीन योजनांमध्ये. उत्तम परिणामासाठी मेहनत घ्या. तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि सर्जनशीलतेने चांगले परिणाम साध्य करू शकता. 3. आरोग्य. 13 ते 23 जानेवारीच्या दरम्यान आरोग्याशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष द्या. थकवा किंवा ऊर्जेची कमी जाणवू शकते, त्यामुळे पुरेशी झोप घ्या. आहाराकडे विशेष लक्ष द्या आणि जास्त प्रमाणात साखर किंवा जंक फूड टाळा. कोणत्याही शारीरिक लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. या काळात मानसिक ताणतणाव वाढू शकतो. ध्यानधारणा, योग किंवा इतर आरामदायक क्रियाकलापांमुळे तुम्हाला मानसिक स्थैर्य मिळू शकते. नकारात्मक विचार टाळा आणि सकारात्मक वातावरण तयार करा. 4. आध्यात्मिकता आणि मानसिक प्रगती. हा काळ आत्मपरीक्षण आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त आहे. तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्याची संधी मिळू शकते. आत्मपरीक्षणाने तुमच्यात सकारात्मक बदल घडतील. ध्यान आणि साधनेत वेळ घालवा. जुने विचार सोडून द्या. काही जुन्या विचारसरणी किंवा सवयींना निरोप द्या. तुम्हाला नव्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. अंतिम यात्रेची तयारी करून ठेवा. याचा अर्थ अंतिम यात्रा ही प्रतिकात्मक आहे, ज्याचा तात्पर्य जुन्या गोष्टींचा शेवट आणि नव्या गोष्टींची सुरुवात आहे. याचा अर्थ असा की 1. जुने टप्पे सोडून द्या. जीवनातील काही बाबतीतून बाहेर पडण्याची वेळ आली आहे. अशा गोष्टींना निरोप द्या ज्या तुम्हाला पुढे जाण्यास अडथळा ठरतात. 2. नवीन सुरुवात करा. जुन्या सवयी किंवा नकारात्मक विचार सोडून नवीन जीवनशैली स्वीकारा. तुमच्या भविष्याची स्पष्ट योजना आखा. 3. महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. वेळेचे महत्त्व ओळखा आणि महत्त्वाच्या गोष्टींवर काम करा. योग्य निर्णय घेतल्यास तुम्ही यशस्वी होऊ शकता. काय सावध राहावे? 1. तणाव आणि घाईघाईचे निर्णय टाळा. कोणत्याही परिस्थितीत घाईघाईने निर्णय घेणे टाळा. सगळ्या गोष्टींचा विचार करा. नकारात्मक परिस्थितीत शांत राहण्याचा प्रयत्न करा. 2. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कोणतेही आरोग्यसंबंधी लक्षणे दुर्लक्षित करू नका. वेळेत उपचार घेणे महत्त्वाचे आहे. 3. आर्थिक फसवणूक टाळा. कोणत्याही आर्थिक व्यवहारात काळजी घ्या. अनावश्यक खर्च आणि जोखमीचे निर्णय टाळा. 13 ते जानेवारी 23 हा कालावधी कुंभ राशीच्या व्यक्तींना मोठ्या बदलांसाठी सज्ज होण्याचा संदेश देतो. अंतिम यात्रेची तयारी याचा अर्थ जुन्या गोष्टींना निरोप देऊन नवीन सुरुवात करणे असा होतो.
स्वतःचा विकास करा, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा आणि स्वतःचा सखोल अभ्यास करा. नवीन संधींचा लाभ घ्या. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास तुमचे आयुष्य नक्कीच यशस्वी होईल. मनाला शांतता आणि स्थिरता मिळवण्यासाठी ध्यानधारणा करा. सावध राहून संयमाने काम केल्यास तुम्ही या काळातील कोणत्याही संकटांवर मात करू शकता आणि जीवनाला सकारात्मक दिशा देऊ शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.